कुरुंदवाड शहर पत्रकार संघाच्या चौकशी आदेशाला उच्च न्यायालयाचा लगाम. कुरुंदवाड शहर पत्रकार संघ या ट्रस्टच्या कारभाराची चौकशी करावी असा सहधर्मादाय आयुक्त कोल्हापूर विभाग यांनी दिलेला आदेश उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या एकलपीठानं रद्दबातल ठरवला. सहधर्मादाय आयुक्तांनी आपल्या कार्यक्षेत्राच्या बाहेर जाऊन हा निर्णय दिल्याचं ताशेरे सुद्धा न्यायालयानं ओढले. ॲडव्होकेट धैर्यशील सुतार, कुरुंदवाड शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुरेश कांबळे व इतरांनी दाखल केलेली रिट याचिका मंजूर केली. त्यावर सुनावणी आज झाली. सन दोन हजार बारामध्ये उच्च न्यायालयाच्या आदेशानं धरणगुत्ती येथे तत्कालीन जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी प्रस्तावित पत्रकारांच्या सहकारी गृहनिर्माण संस्थेला एक एकराचा भूखंड काही अटी व शर्तींवर मंजूर केला. त्यामध्ये या गृहनिर्माण संस्थेतील सभासद यादी ही जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडून मंजूर करून घेण्याची व त्याचबरोबर गृहनिर्माण सहकारी संस्था स्थापन करणं इत्यादी प्रमुख अटी होत्या. त्याप्रमाणे सोळा लोकांची यादी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी मंजूर केली व तशी सहाय्यक सहकार निबंधक शिरोळ यांच्याकडे ॲडव्होकेट धैर्यशील सुतार कुरुंदवाड शहर पत्रकार संघ नावाने सहकार कायद्याखाली गृहनिर्माण संस्था स्थापन केली होती. परंतु संस्थेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब मोरे यांनी सहधर्मादाय आयुक्त कोल्हापूर यांच्याकडे धाव घेत कुरुंदवाड शहर पत्रकार संघ या धर्मादाय कायद्याखाली नोंद असलेल्या संस्थेत गैरव्यवहार होत असल्याचा आरोप करत चौकशी करण्याची मागणी केली. त्यामध्ये हा भूखंड धर्मादाय संस्थेला वाटप झालाय असं विधान केलं. याचा विचार करून धर्मादाय आयुक्तांनी चौकशी करण्याचे आदेश दिले. त्यावर नाराज होऊन संस्थेचे अध्यक्ष सुरेश कांबळे व इतरांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. संस्थेचे वकील समीर वैद्य यांनी धर्मादाय आयुक्त यांना हा निर्णय देण्याचा अधिकार नसून त्यांनी अधिकार बाह्य निर्णय घेतल्याचं निदर्शनाला आणून दिलं. त्यावर न्यायालयानं अर्जदार बाबासाहेब मोरे यांनी खोटे विधान केल्यानं असा आदेश पारित झाल्याचं ताशेरे ओढले. जमीन ही कुरुंदवाड शहर पत्रकार संघाला नाही तर प्रस्तावित गृहनिर्माण सहकारी संस्थेला दिले. त्यामुळे धर्मादाय आयुक्त यांना यासंबंधी निर्णय घेण्याचा अधिकार नसल्याचं न्यायालयानं निकालात म्हटलंय. त्याचप्रमाणे याचिकाकर्त्यांची याचिका मंजूर केली.